नमस्कार, Mix Events या चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता सध्या लग्नसराई सुरू असल्यामुळे हळदीला आपल्याला कोणती साडी वेअर करायची हा प्रश्न पडतो. तर या व्हिडिओमध्ये मी आपल्यासाठी खास काही खूप छान छान अशा साड्यांचे कलेक्शन घेऊन आलेले आहे. आणि सर्वच महिलांना असं वाटतं की आपण सर्वांपेक्षा सुंदर आणि स्टायलिश दिसायला हवं. त्यासाठी या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या फॅब्रिकमधील कॉटन, सिल्क अशा वेगवेगळ्या पॅटर्नमधील मी साड्या आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पूर्ण पिवळ्या कलरची साडी न घेता असे कलर कॉम्बिनेशन घेतले तर फारच सुंदर दिसतात. आपल्या आवडीप्रमाणे आपण साडी चॉईस करू शकता. जर तुम्हाला दोन कलरमध्ये साडी आवडत असेल तर तशी घेऊ शकता किंवा पूर्ण पिवळ्या कलरची तशीही खूप छान दिसते. समोरसुद्धा पिवळ्या कलरमधील साड्यांचे भरपूर पॅटर्न आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये मला जरूर सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.